शिरपूर विधानसभा मतदारसंघात मतदार केंद्रनिहाय पोलीस बंदोबस्त नियुक्त. शिरपूर शहरातील मुकेश पटेल टाऊन हॉल येथे विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने तालुक्यातील शिरपूर शहर, शिरपूर तालुका आणि थाळनेर या तीनही पोलीस ठाण्याअंतर्गत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे आणि थाळनेर पोलीस ठाण्याचे एपीआय शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, होमगार्ड आणि एस आर पी एफ यांचा चोख बंदोबस्त नियुक्त करण्यात आला आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्यासाठी शिरपूर विधानसभा मतदारसंघातील तीनशे छत्तीस मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येणार आहे. पोलीस प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाकडून सुरक्षेसाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. त्यासाठी मतदान केंद्रनिहाय अधिकाऱ्यांची व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यात एक उपविभागीय पोलीस अधिकारी, दोन पोलीस निरीक्षक, तीन ए पी आय, एकोणावीस पी एस आय या पोलीस अधिकाऱ्यांसह तीनशे एकतीस पोलीस अंमलदार आणि दोनशे एकसष्ट होमगार्ड व एक S R P F platoon यांची पोलीस बंदोबस्तासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. तालुक्यातील सर्व मतदारांना सुरक्षित आणि भयमुक्त वातावरणात मतदान करता यावे व निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडावी, मतदानाच्या दिवशी कोणत्याही प्रकारे अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी शांततेच्या वातावरणात आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.